ते आता पैसा मस्ती जे आहे, घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. आणि अशा अपघातामध्ये मला असं वाटतं का आणि त्याच्यात काही कोणी उद्योगपती अधिकारी कधीच मरताना मी पाहिले नाही. जे काही ते मरूही नाही कोणी, पण जे काही आत्तापर्यंतच्या 50 वर्षाच्या 50-60 वर्षाचा जर हिशोब घेतला तर याच्यात लहान मजूर मरतंय, कामगार मरतंय आणि म्हणून ते दखलपात्र नसतं. वारंवार ह्या घटना या काळामध्ये घडत असेल. आपण आधुनिक काळ म्हणतोय, डिजिटल काळ म्हणतोय, त्या फॅक्टरीला लागून वस्ती बसली कशी? वस्ती असेल तर मग परवानगी दिली कसना कशी? तुम्ही जर इथून उत्तम कालव्याचं जर उदाहरण पाहिलं वर्धेचं, तर दर 2 वर्षानंतर 4-5 लोक मरतात तिथे कामगार. आणि नागपूर आणि इथं मंत्रिमंडळाचा वर्जस्थ असताना सुद्धा उत्तम कालव्यावर त्याचा प्रभाव नाही आहे. तर असंच आहे, करप्शन एवढं वाढलं का मरण्याची भय किंवा त्याची भीती काही कोणाला राहिली नाही. मरणारा गरीब आहे, कामगार आहे आणि म्हणून त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सरकारचा, अधिकाऱ्याचा आणि नेत्यांचा बदललेला आहे.
पुण्याच्या घटनेकडे तुम्ही कसं बघता? पुण्याची घटना घडली, दारू पिऊन उद्योगपतीच्या मुलानं पुन्हा अपघात झाला.
ते मला माहीत नाही.
ते एका उद्योगपतीच्या तरुणानं दोन युवकांना उडवले पुण्यात.
ते आता पैसा मस्ती जे आहे, घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. आणि अशा अपघातामध्ये मला असं वाटतं का अपघातामध्ये काही बदल होणं, अशा पद्धतीनं अंधाधुंद आपण जर पाहिलं का तुम्ही जे जे वाईट होताना जर दिसत असेल, मग तुम्ही काही डान्स बारसारखे असेल, तुमच्या इकडे फॉर्म वगैरे काय असतात सगळं, या सगळ्या याच्यात तुम्ही जर आज जाणारा वर्ग जर पाहिला तर प्रचंड पैसा असणारा वर्ग आहे. आणि हे शौकीन लोकांनी प्रचंड पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरलेले लोक आहेत, त्याचे परिणाम भोगावं लागते थोडे थोडे.
याच्यावर कुठेतरी बंधनं यायला पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला?
कसं बंधन येणार आहे? बंधन याचं कारणच नाही, कारण अधिकारी आणि नेत्यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे. धर्म आणि जाती आणि पैशाच्या ताकदीवर जर लोकशाही नमवल्या जात असेल, मतं खेचून घेतल्या जाण्याचा प्रयत्न होत असेल, तरी सामान्य माणसाच्या जीवनाला, त्याच्या मरणाला काही अर्थ नाही आहे. आता तुम्हीच कॅमेरामॅनवाल्याला भेटणारा पगार आणि तुमच्याच न्यूज चॅनलमध्ये ACमध्ये बसणाऱ्या लोकांना पगार किती आहे, साधी तफावत आहे. आणि मग हे असंच आहे या देशामध्ये, ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त, ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त आहे आणि श्रम जास्त ज्याला आहे त्याला पगार कमी आहे. ते तुमच्यापासूनच सुरुवात करा ना. तुम्ही आता ताडकळत इथं बसले असणार, म्हणजे खरी पेरणी तुमची आहे, पण कंस कापणारे जे काही अंदर बसलेले आहेत तिकडे तुमचे चॅनलमध्ये, त्यांना पगार जास्त आहे, त्यांना सुविधा जास्त आहे. असंच आहे, स्किल तो ह्या भी है वहाँ भी है, मग पगार सारखा काऊन नाही?
माजी मंत्री सुबोध सावजी यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिले. त्यांनी पत्रामध्ये ते धमकी दिली आहे की ईव्हीएममध्ये जर काही घोळ जर असेल तर निवडणूक आयुक्ताचं मी मर्डर करेल. माजी मंत्री सुबोध सावजी यांनी.
संताप आहे, वाजवी पण आहे, असं होऊ नये, पण अशी येण्याची वेळ कोणी आणू पण नाही. कारण कोणाला अखेरी आम्ही ज्या दिवशी आमचं मैदान नाकारलं तेव्हा आमच्या डोक्यात त्या कल्पना येतच होत्या. तर पोलीसच जर पार्टीसारखा वागायला लागतं तर मग अखेरी हताश होऊन हे शब्द येतात. त्यांच्या डोक्यात हे कल्पना का आली, का शब्द आले, याचंही खरं तर तपासणी व्हायला पाहिजे. का अशी निराशा येते? विश्वास नाही, न्यायालयावर विश्वास.